संगमनेर शहरात दिवाळी फराळ स्नेहमिलन दिनांक पंचवीस ऑगस्ट, वेळ सकाळी दहा वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण मालपाणी लॉन्स, संगमनेर. प्रमुख उपस्थिती जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत फराळ कार्यक्रम पार पडला. संगमनेर शहर आणि इतर भागातूनही नागरिक उपस्थित होते.
आमंत्रण अर्पण करतो. आणि आज आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांनी आयोजित केलेल्या या दीपावली स्नेह मिलनाच्या कार्यक्रमासाठी मी सर्व व्यासपीठावर जमलेले मान्यवर, त्या सगळ्यांना नावं मी करू शकणार नाही, ते मला सर्व क्षमा करतील, पण वेळ बराच झालेला आहे, इकडे मिसळ गार झालेली आहे आणि जमलेले सर्व माझे तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित तरुण मित्रांनो, गेली चार पाच दिवस हा दीपावलीचा उत्सव आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि या निमित्तानं मग एकत्रितपणे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्याव्या यासाठी अमोल भाऊंनी हा स्नेह मिलनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी प्रथमतः आपले लोकप्रिय आमदार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर यापूर्वी असे कार्यक्रम घ्यायचे म्हणजे दहा विचार करावा लागायचा. आता परिस्थिती अशी आहे, कोणताही विचार न करता कार्यकर्ते हजर आहेत. हे आपलं आपलं यशाचं वैशिष्ट्य आहे. आणि सत्ता संघर्षाच्या विरोधामध्ये आपण सगळ्या कार्यकर्ते एकत्रितपणे एक जीवानं आपण या तालुक्यात परिवर्तन घडवलं आणि मला या निमित्तानं आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. मागच्या दिवाळीला आपण या वर्षाच्या मध्ये एक अनोखी भेट आपल्या तालुक्याला दिली. एक सामान्य कार्यकर्ता अमोल भाऊच्या रूपाने तालुक्याला एक मोठी या ठिकाणी भेट आपल्या जनतेने दिली. आता या येणाऱ्या दिवाळी, आता जी दिवाळी आपण साजरी केली, या दिवाळीची भेट येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका ही अशीच भेट आपण महायुतीला दिली पाहिजे, अशा प्रकारचा निर्धार आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आज फार बोलणार नाही, विस्तार अमोल भाऊंनी भाषण केलेलं आहे, पुष्कळ आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता आपण एकच लक्ष ठेवलं पाहिजे, लोकांनी या सगळ्या आरोपांना जुगारलेलं आहे, लोकांनी सगळ्या या प्रस्थापितांना मुठपाती दिलेली आहे. आता आमच्या निवडणुका झाल्या, आता तुमच्या निवडणुका आहे, म्हणून पुढे प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही. जो महायुतीचा उमेदवार ठरेल जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, नगरपालिकेत, त्या उमेदवाराचं आपण निष्ठेने काम करायचं. हा संकल्प या दिवाळीच्या स्नेहमिलनाच्या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. ते माझं याचं पटत नाही, माझं त्याचं पटत नाही, विधानसभेला मी सगळं पाहिलेलं आहे. मी मुद्दाम आपल्या तालुक्यातल्या बहात्तर लोकांनी तयार केली होती, म्हणजे आपसात कधी एकत्र बसत नव्हते. जसं ते ऋतिक रोशनचा पिक्चर आहे ना, कोणता आहे तो, कोणता सिनेमा आहे ऋतिक रोशनचा तरी, ते गरीबाची मुलं शिकवले ना त्यांनी, कोणता आहे? हा? अरे कृष्ण नाही, कृष्ण केला सुपर काय, सुपर सुपर थर्टी हा माहिती काय. तर आपण एवढे गाणे ऐकले भारावून गेलो की आपल्याला काही पुढं सुपर थर्टी सिनेमा, तसे सुपर सेव्हन्टी टू आपण काय आलेलो, पण त्याचा परिणाम असा झाला की सगळ्यांनी एक दिलान एक जीवान जे काम केलं त्याचं फळ आपल्या तालुक्याला मिळालं, आपल्या सगळ्यांना महायुतीला ठिकाणी मिळालं. तो संकल्प आपल्याला करायचा आहे. तो संकल्प करून उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये शत प्रतिशत महायुती झेंडा सगळ्या संस्थेत फडकला पाहिजे, हा संकल्प या निमित्तानं आपण करूया. एवढ्याच या निमित्तानं सांगतोय. बऱ्याच वेळ झाला आहे, खरं म्हणजे मलाही भूक लागलेली आहे, मी तिकडे सारखं पाहतोय, पण तिकडे आता टेबल भरलेले आहे आपल्या.
मी आम्हाला सांगत होतो की मिसळ पावचा काहीतरी थोडं आमची मिसळ पाव चांगली आहे, मला माहित आहे पाव कशी आहे, पण मिसळ निश्चित चांगली आहे असं मला हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखसंपन्नता लाभो, सर्वांना उत्तम आयुष्य लाभो आणि परमेश्वरांना आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर परमेश्वराच्या चरणी करतो. मला मनापासून आरोग्याचे लोक संगमनेरचे लोक आहेत, ते जिल्ह्यातच कलाकार होते. आपल्या जिल्ह्यामध्ये किती चांगले कलाकार आहेत मला पाहायला मिळाले. चला एकदा टाळ्या टाळ्या वगैरे लावते अभिनंदन. मी त्यांना मधून सांगायचे हे गाणं वाजवा, ते गाणं वाजवा, तुमचा उत्साह वाढवा म्हणून. पण अतिशय आपल्या जिल्ह्यातल्या कलाकारांनी उत्तम प्रकार सादरीकरण केलं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या इथं सिने कलावंत आमच्या गुंजाळ आहे ना, काय नाव त्यांचं? वृषाली गुंजाळ. मला गुंजाळ आडनाव माहिती, वृषाली गुंजाळ ताई त्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा दीपावलीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार साहेबांना विनंती आहे की कृपया त्यांनी थांबावं. पत्रकारांची.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, शालिनीताई विखे पाटील असेल, या कुटुंबाचा मी खरंच खूप खूप आभारी आणि ऋणी आहे का ज्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक संधी दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आपण या तालुक्यामध्ये एक परिवर्तन करू शकलो आणि हे परिवर्तन आपण विकासासाठी केलंय. या परिवर्तनाच्या माध्यमातून आदरणीय साहेब महसूल मंत्री असताना बाराशे कोटी रुपये आपल्या संगमनेर तालुक्याला मिळाले. मधल्या कालावधीमध्ये सगळ्या संगमनेरकरांनी अनुभवलं या तालुक्यात असलेली दादागिरी दहशत, परंतु या दादागिरी दहशतीच्या वेळेस आपलं पालकत्व विखे पाटलांनी घेऊन तुम्हाला आम्हाला संरक्षण देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळंच कुठंतरी या संगमनेरातील जनतेला विश्वास मिळाला का इथं परिवर्तन होऊ शकतं आणि ते सगळे सामान्य जनता तुमच्या आमच्या पाठीशी उपस्थित राहिली. या कार्यक्रमाची संकल्पना अशी होती, रोज तुम्ही आम्ही भेटत असतो, साहेबांना भेटत असतो, प्रत्येक कामानिमित्त भेटत असतो, परंतु आज कुठलंही काम, कुठलीही काही गोष्ट नसताना फक्त एक स्नेहमिलन आणि संवादाचा निर्णय आम्ही घेतला होता आणि खरंच खूप आनंद होतो का या कार्यक्रमासाठी ना कुठला कारखान्याचा कर्मचारी आहे, ना कुठला दूध संघाचा कर्मचारी आहे, ना कुठला सोसायटीचा कर्मचारी आहे. ही आमचे मावळे, या मावळ्यांच्या जीवावरती आम्ही संगमनेरची मोठी लढाई, विधानसभेची लढाई जिंकलो होतो. आणि आता सुद्धा तुम्हाला आम्हाला पुन्हा मला आठवतं, मागची दिवाळी आठवती, तुमच्या बरोबर तुमच्या प्रत्येकाच्या बरोबर संवाद साधून प्रत्येकाच्या सहवासात राहून जे तुम्ही तन मन आणि धनाने विधानसभा निवडणुकीमध्ये काम केलं होतं, ती मोठी लढाई होती, पण छोट्या लढाया सुद्धा आपल्याला गाफील राहायचं नाहीये. येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, आपला महायुतीचा भगवा तिथं आपल्याला फडकवायचा आहे. आणि साहेब, या निमित्ताने मी आपल्याला खरं शब्द देतो, संगमनेरमध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीने यापुढील कालावधीमध्ये काम होईल. साहेब, तुम्ही आमदारकीची जबाबदारी दिल्यानंतर प्रत्येक मंगळवारी तुमच्या मागे लागून प्रत्येक मंत्र्याकडे मी तुम्हाला हक्काने घेऊन जातो आणि तुम्ही सुद्धा एक वेळ राहता मतदारसंघाला कमी निधी द्या, पण माझ्या संगमनेरला अमोलला निधी दिला पाहिजे अशी भूमिका घेता, त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी येतं साहेब. मधल्या कालावधीमध्ये काही रस्ते ठेकेदारांच्या चुकीमुळे पुन्हा गेले. मी साहेबांना सांगितलं तर साहेबांनी जयकुमार गोरे साहेबांना लगेच सांगितलं का अमोलचे जे रस्ते गेले ते परत आपल्याला द्यायचे. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीने प्रत्येक विभागाच्या वतीने संगमनेरसाठी निधी आणलाय, साहेबांच्या माध्यमातूनच गेल्या कित्येक वर्षापासून भोजापूरला पाणी मिळत नव्हतं. यावर्षी पाऊस दरवर्षी होत होता, पण यावर्षी साहेब सांगायला आनंद होईल, दोन टीएमसीच्या पुढे पाणी भोजापूर पूर ओव्हरफ्लोचं पाणी आपण प्रत्येक गावातील बंधारे आपल्या मार्गदर्शनाखाली भरून दिले. आज तळेगाव निमून भागामध्ये पाणीच पाणी झालेलं दिसतंय आणि आपल्याच आशीर्वादाने साकूर पठार भागाचा सुद्धा जो पाण्याचा प्रश्न होता, ज्या एल I S असेल, बॅरेजचा असेल, हा सगळा विषय सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मार्गी लागतोय. नगर विकास खातं तसं बघितलं तर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिला निधी संगमनेर नगरपालिकेला पाच कोटी रुपये आपण आणला. आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी साहेब संगमनेरला आले होते त्यावेळेस आपण साहेबांकडे मागणी केली होती, त्या सगळ्या मागण्या शिंदे साहेब असेल, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असेल व आपले पालकमंत्री पालकत्व ज्यांनी घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यात विकासाचं मॉडेल येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी यशस्वीपणे करून दाखवू. परंतु एक आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने सांगू इच्छितो का मधल्या कालावधीमध्ये पराभवामुळे बावचाळलेले काही लोक, ज्यांना असं वाटतं का आमचा पराभव कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना ईव्हीएम मध्ये फॉल्ट दिसला. ईव्हीएमच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे भरले. नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर त्या राज ठाकरेंना पुढे काढलंय आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी एक लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय दहा हजार पाचशे साठ मतांनी झाला. त्यावेळेस थोडं पुढे तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी यांनी बोगस नोंदवलेले मतदान, प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा पन्नास हजाराच्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवलंय ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. त्यामुळं यांनी राज्याचे नेते, देशाचे नेते समजणाऱ्यांना त्यांना त्यांच्या शुभेच्छा द्या, परंतु माझ्या या संगमनेर तालुक्यातील सामान्य जनतेचा, माझ्या या मतदारांचा जर तुम्ही अपमान करत असाल तर त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांची लायकी आणि त्यांची जागा ही माझी संगमनेरकर जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं निवडणुकीमध्ये हार जीत ही चालू असते आणि हार झाल्यानंतर ती मोठ्या मनाने पराभव सुद्धा स्वीकारायचा असतो. पण जर तुम्हाला तो स्वीकारता येत नसेल तर काळजी करू नका. अजून फक्त दोन महिने दोन महिन्याचा विषय आहे. दोन महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही संगमनेरमध्ये घरी आता तर जनतेने घरी बसवलं होतं, पण थोड्या कालावधीमध्ये संगमनेरकर तुम्हाला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही अशी परिस्थिती तुमची निर्माण होईल. त्यामुळं या संगमनेर शहर असेल, तालुक्यात असेल, रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, देवस्थान विकासाचा असेल, या सगळ्याच्या आपण विकास करतोय. मधल्या कालावधीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आरोग्य विभागाची सुद्धा बैठक झाली. संगमनेर शहरामध्ये जे कॉटेज रुग्णालय आहे तिथं महिलांचं व लहान मुलांचं, बालकांचं सुद्धा रुग्णालयासाठी लवकर मंजुरी मिळते. आपल्या इथे ज्या पद्धतीने एम I D सीची आवश्यकता होती बेरोजगारांसाठी, चाळीस वर्षात जी गोष्ट झाली नाही ती आता होतीये. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सुद्धा आज काही ठिकाणी उत्तर द्यावं लागेल. आज साधं पत्र कुणीतरी बनवतं आणि सांगतं दहा लाख रुपये निधी दिला, परंतु निधी असा पत्र दिलं, सोशल मीडियावर टाकलं म्हणून असा निधी मिळत नसतो. ही तुमची जबाबदारी आहे का निधी आणण्यासाठी आणि सत्ताधारी आमदारांनाच निधी मिळत असतो. जे बाकीचे सांगताय, मी मागे एकदा सांगितलं होतं, आज ते व्यासपीठ नाही, परंतु जबाबदारी सांगतो, मामा टेकावला नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये भाच्याला सुद्धा आपल्याला टेकवायचं. त्यामुळं विकास विकासाच्या बरोबर काम करताना मधल्या कालावधीमध्ये आपला बळीराजा, दिवाळीच्या आधी बळीराजावरती सुद्धा संकट आलं होतं, परंतु आपलं हे जे महायुतीचं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपलं सरकार नेहमी करतंय. साहेबांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, पावसामुळे नुकसान झालं होतं, त्याचे पंचनामे झाले. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा अंदाजे सव्वीस हजाराच्या आसपास शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून त्यांना सुद्धा कशी मदत मिळता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न झाले आहेत. त्यामुळं आपलं जे सरकार आहे ते सरकार नेहमी शेतकरी असेल, कामगार असेल, तरुण असेल, लाडक्या बहिणी असेल, या सगळ्यांच्या पाठीशी नेहमी उभं राहत असतं. अपयश आलं का निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचं, आणि मी सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, या महाविकास आघाडीच्या लोकांना त्यांचा पराभव समोर दिसतोय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पराभव होणार आहे, त्याच्यामुळे आधीच एक चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी करून जनतेला संभ्रमित करण्याचा ते प्रयत्न करतात. पण संगमनेरची जनता सुज्ञ आहे आणि ती सुद्धा वाट पाहत आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कम उभं राहून येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवून, कारण तुमची जबाबदारी तुम्हाला सांगायचं आहे लोकांना, केंद्र सरकारमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राची, देशाची एक वेगळी ओळख आंतरराष्ट्रीय.